गुड मॉर्निंग, नमस्कार सखीनो, मी अनुराधा. Radha's खाद्य संस्कृतीमध्ये सर्व खवय्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण लवकर होणारा मुगाच्या डाळीचा हलवा बनवणार आहोत.
हॅलो, राम राम.
याला लागणारे साहित्य, इथे तीन वाट्या मुगाची डाळ घेतली आहे.
ते द्यायचे दहा ते बारा थेंब.
ड्रायफ्रूट इथे घेतलेले आहेत, विलायची पूड पण इथे टाकली आहे,
हा, दहा ते बारा थेंब द्या, परंतु दोन तीन दिवसासाठी पंचवीस पंचवीस थेंब दिले वाढत असला तर पंचवीस थेंब.
पावभर दुधाची पुडी घेतली आहे. त्याच्यानंतर डाळ ही चांगली स्वच्छ धुवून चाळणीमध्ये निथरायला ठेवली होती.
नाही नाही, पंचवीसच
नंतर डाळ चांगल्या प्रकारे खरपूस भाजून घ्यायची आहे चांगल्या प्रकारे.
तिकडे.
इथे कढई गरम करायला ठेवलेले डाळ भाजण्यासाठी.
तुम्ही सकाळी
आता ही डाळ याच्यामध्ये टाकणार आहे भाजण्यासाठी. हे अशा प्रकारे हे मुगाची डाळ खरपूस भाजून घ्यायची, कलर येईपर्यंत. पाणी हे कलसल्याने त्याच्यातलं जे पाणी राहिलं असेल ते कोरडं होते.
कालावधीत केले.
हे अशा प्रकारे मुगाची डाळ भाजून घ्यायची हलव्यासाठी. हे चांगली खरपूस भाजल्या गेलेली आहे. अशा प्रकारे खरपूस भाजून घ्यायची आहे डाळ. आता हे मिक्सरमधून काढून घ्यायची थोडीशी रवेदार. हे अशा प्रकारे मुगाची डाळ अशी रवेदार करून घेतली मिक्सरमधून. हे कढईमध्ये भाजून घ्यायची. हे अशा प्रकारे रवेदार केल्यानंतर हे
क्रिएटिनिन
डबल एकदा भाजून घ्यायचं आहे कढईमध्ये. तेल ठेवलेलं आहे कढईमध्ये. आता हे मुगाची डाळ रवेदार केलेली मिक्सरमधून ते याच्यामध्ये टाकणार आहे.
नव्वद टक्के नुकसान.
अशा प्रकारे हा मुगाच्या डाळीचा रवेदार जे काढले मुगाची डाळ ते भाजून घेतली तेलामध्ये डबल खरपूस अशी भाजल्या गेलेली आहे चांगल्या प्रकारे. आता याच्यामध्ये दूध टाकायचं आहे.
काहीतरी महाग पण लवकर आराम पडला.
आता या रव्यामध्ये तेल सुटायला लागलेलं आहे. तेल सुटायला लागल्यानंतर याच्यामध्ये दूध टाकायचं आहे. याच्यात दूध टाकल्यानंतर पुन्हा एकजीव करून पुन्हा एकत्र हे करायचं आहे. मुगाची डाळ हे लवकर दूध आटून घेते.
याच्यानंतर दोन वाट्या साखर टाकायची याच्यामध्ये. इथे आता मुगाच्या डाळीचा शिरा तयार झालेला आहे. मुगाच्या डाळीचा शिरा अशा प्रकारे हा शिरा तयार आहे. मुगाच्या डाळीचा शिरा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि Radha's खाद्य संस्कृतीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ रेसिपी पाहत राहा आणि खात राहा. धन्यवाद.